परंपरा जपण्यासाठी आपली जी रूढी परंपरा आहे, आपली जी चालीरीती आहेत, यांना जर जपायचं असेल तर आज युवकांना आज हाताशी धरून युवकांची एक संस्था, एक युवकांची एक मूठ बांधून आज आपल्याला लढायचं आहे. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये इतर जे संस्था आहेत, इतर जे कास्टचे लोक आहेत, सगळेजण एकत्र कसं काय येत आहेत? आपलाच कास्ट का मागे आहे, बरोबर की नाही? आपला कास्ट पण पुढे गेला पाहिजे. आपले जे लोक आहेत, ठीक आहे, अडाणी होते, कमी शिकलेले होते, पण काही मंडळी शिकलेले होते, त्यांनी पण आपल्या जी जेवढी ताकद होती त्या पद्धतीने त्यांनी काम केलेले आहे. आज माझी युवकांना इतकीच विनंती आहे, जे काही आपल्याला वेळ देता येईल, वेळ असेल, पैसा असेल, आपल्याला जे आपल्याला संस्थेला, आपल्याला समाजाला काय देता येईल बुवा, थोडं का होईना, आपण जर समाजाला थोडी का होईना जर वेळ दिला तर समाजाची उन्नती राहिल्याशिवाय राहणार नाही. आज इतर लोक जे आहेत, आज मातंग समाजाचा पाहतो मी, रामो रामोशी समाजाचा पाहतो, वडार समाजाचा पाहतो, हे लोक कसं काय आज हिरिरीने काम करत आहेत? आपले युवक का काम करत नाहीत? आपल्या महिला भगिनी का काम करत नाही? हे आम्हाला आज युवकांच्या पुढे प्रश्न पडलेला आहे. याच हेतूने आज महाराष्ट्रातील नवी पिढी तयार करण्यासाठी मार्गक्रमण रचलेलं आहे. मी आज पूर्ण समाजातील युवकांना विनंती करतो, येणाऱ्या काळासाठी, येणाऱ्या पिढीसाठी जर उज्ज्वल भविष्य जर निवडायचं असेल तर युवकांनी, जे बंधू भगिनी आहेत, चांगले शिकलेले सवरलेले, यांनी या. जय जय महाराष्ट्र, जय वैदू.